नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर आज ना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की आज आम्ही चालणार घर, कारण की महाशिवरात्री आज. तर तेसाठी आमनी गावला ना अघोरी बाबांनी शिवपिंड बसाडेलं, तर एकदम तीर्थक्षेत्र वैया. तर कंग न जाता आमनी गावनी पिंड प जाऊ आणि तट दर्शन लेऊ महादेवना. तर चला आता मग आम्ही निघी राहणार, दोन्हीशी तयारी होई जायलं. तर मग आता निघ, हर हर महादेव. तरी आता पिंपळनेर पोची घ्याव. तरी आता आटली मॉल मनी पूजाना बाजार करले. तरी आता पूजाना बाजार बी. तरी मित्रमंडळी कुत्रमाऱ्या पोची घ्याव आणि आता गावनी शिवलिंगना दर्शन करले. तरी हे देखा बाबानी कुटिया आणि अठ शिवलिंग. तरी पूर्ण गावकरी मंडळी अठ दर्शनसाठी या देखा. तरी मित्रमंडळी अशा प्रकारे पूजा चालू होतं. आता आमना नंबर आहे. तर चला आता बबली अशी पूजा व्हाई गई, आता आम्ही पूजा करले. तरी मित्रमंडळी आमनी पंच आरती वय गई, पूजा आटली. आता चालनाव तंगली शिवलिंग प. तरी आता गावनी शिवलिंगना दर्शन वय गया. तर आता मशानभूमी म्हणी शिवलिंगना दर्शनला जायचं. तरी मित्रमंडळी स्मशानभूमी आम्ही गेव दर्शनला शिवलिंगना. आणि हे देखा अट भक्तगण हजर आणि मंडप सुद्धा टाकेलं, समोर डेकोरेशन करेल आणि रातला मस्तपैकी भजन वगैरे राहतीन, भजना म्हणतीन, रात जागरण. तरी आमनी अठ रात जागरण करतीन शिवलिंगनी. तर मित्रमंडळी एक काम ना कुत्रमाऱ्यामुळे एक तीर्थस्थान बनी गया डायरेक्ट, म्हणजे अघोरी बाबाने डायरेक्ट अठ स्थापना करी गया शिवलिंगनी. ऐ समोर बत्या आणि अठ शिवलिंग. तर बठा येईल आता पूजाला महाशिवरात्रीना. तरी मित्रमंडळी अशा प्रकारे आपली शिवलिंगनी पूजापाठ चालू. तर अठ बसेलत बठा पूजासाठी आणि या भक्तगण चक्कर मारताना शिवलिंगना. तर चला आता आम्ही दर्शन करले. हर हर महादेव, जय शिवशंभो. चला आता पूजा बीजा करले. हर हर महादेव शिवशंभो, जय शिवशक्ती. तरी आता आमना पाय बी पडाय घेत. आता पाच चक्र मारले जर महादेवनी भोवतील. हर हर महादेव, जय शिवशंभो. तरी मित्रमंडळी मस्त शिवदर्शन करेली दा, मस्त पूजा करली ती शिवपिंडनी. आणि आता धरण पोहन आव गंगा आरती करायला. आता आम्ही दोन्ही जण होन आव आणि आता धरण प येऊस मस्तपैकी आणि देव गंगानी पूजा करली जर. तरी आता हे दिवा बिवा लाई दी राहिनी आणि मस्तपैकी गंगा आरती बी करली हो. कारण की काशी सांगेल ना आठ, तर मग काशीला गंगा, तर मग शिवदर्शन आणि गंगा आरती दोन्ही करायलाच पाहिजे. त्यासाठी आपली गंगा पाणी आणि दूध लय व्हायचं. तरी मित्रमंडळी मै पाणी लई नाव, तर मै प्रयागराज गयल महाकुंभ म एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येत तटली मै पाणी होती, तर भगवानला अर्पण कर दाव गंगा स्नान. आणि प्युअर गंगा पाणी तर मै आता आपला अवधरण मग टाकी राही नाव, म्हणजे साक्षात गंगा होई. महाराजनी सांगेल ना की काशी ती काशी करा काय नाही, काशी करा काय सारखाच बुवा. तर ते नाही करता भगवाननी मला पाणी ली धाडा या धरींचाला गंगाना पाणी. आणि आता ही धरण मै टाकी देऊ, म्हणजे जो बी आंघोळ करीन आणि जो आंघोळ करणार ये मग आणि दारू मच्छी मटण जो बी सोडणार त्यांना पूर्ण पाप धवाय जातील, कारण की गंगाला अर्पण करायना मग ये मग. तर जो बी भक्तगण अट इसनी आंघोळ करीन आणि देवदर्शन करीन त्यांना लाभ होईन. आणि इसडा पाणी सोडीन दारू पाणी सोडीन त्यांना आता पूर्ण पाप धवाय जातील, कारण की साक्षात गंगा येईल. तर मग आता गंगा माताला अर्पण कर देऊ ये मग. जय जय गंगे, हर हर महादेव. तर आता गंगा माताला येम टाकीलो तांब्या मग पहिलं. जय गंगा मैया, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तरी प्रयागराजनी गंगा मैयाला, काशीनी गंगा मैयाला आपला छोटासा तलाव मग सोडू आणि तिला सांगू की आमना भक्तचा सुद्धा आठ उद्धार कर आणि पूर्ण पाप इडापिडा ली जायचं. ओम गंगाय नमः, ओम गंगाय नमः, ओम गंगाय नमः, ओम गंगाय नमः, ओम गंगाय नमः. जय शिवशंभू, हर हर महादेव, हर हर महादेव, जय भोलेनाथ. तरी मित्रमंडळी, पाणी तुम्हाला जर महादेव चढावाना तर अटला पाणी लेवाना, म्हणजे गंगाना पाणी टाकीस नाही येऊ, गंगा सारखा पवित्र पाणी हो गया. तर जेला बी पाणी चढवाना तर अटला पाणी लेवाना आणि आपली शिवलिंगला चढवाना. हर हर महादेव. दूध बी टाकायलाच पाहिजे गंगा माताला अर्पण. ओम नमः शिवाय, ओम गंगा माताय नमः, ओम गंगा माताय नमः, ओम गंगा माताय नमः. जय माता दी. ओम गंगाय नमः, ओम गंगाय नमः. जय गंगा माता, गंगा माता की जय. तरी अशा प्रकारे आपला गंगा आरती होई गई आणि पाणी सुद्धा गंगा सारखा पवित्र होई गया. तर भगवान आपली गावला येणार वया तेसाठीच मला प्रयागला पाठवणार आणि तटला जल लावणार, पाणी लावणार आणि आज अटक अशी होई गई आपली. हर हर महादेव, जय शिवशंभू. तरी आपली शिवपूजा बी होई गई आणि गंगा पूजा बी होई गई. तर आता जायचं मग घर. तरी आता आम्ही घर पोची घ्याव. तरी मित्रमंडळी, महाशिवरात्रीना आज दुसरा दिवस, तर परत एक वेळेस अठही घ्याव महादेवना दर्शनला. आता अठ गंगा जल लिहिली दा आपला आणि महादेवनी पिंडवर चढाई देव. परत अठ जेवण तर मदत करू लागू आणि अठच उपास वगैरे सोडी देऊ. पूर्ण आमनी गावकरी मंडळीला जेवण थयल अठ. तर बठा आता अठच उपास सोडतीन. तर चला पहिलं महादेवना दर्शन करू आणि मग मदतला लागू थोडं. तर चला मित्रमंडळी, आता शिवदर्शन करले. हर हर महादेव शिवशंभो. तरी मित्रमंडळी, तंग जोरदार स्वयंपाक चालू आणि अट भाजीला बटाटा कापेल, इकडं भाजी कापाय जायलं आणि भात बी तयार होई गया. आणि काय वांगान भाजी का?
वांगा आणि
शिरा. हां. तर आता भात तयार होई घ्या आणि वांगण भाजी शिरा. आता आपला स्वयंपाककडे जाऊ.
काय रे?
तरी आमने मित्र मित्रमंडळ जमेल मग आता ते तेच करतो ना ना मग.
अरे काय
तर आता आठ वरण पण राही ना, वरण का? हं, तर वरण तयार होई गया, मस्त तयार होई गया ना. हा. अ, या कडका द्या बाकी. आणि मग काय चालू शिरा? काय बनवत आहे ना? शिरा. तरी आता शिरा पण राही ना प्रसाद म्हणून. हम्म, एकदम सुपर. आणि तिकडं भात काय राहणार? हम्म. तर भात बी बनी घ्या आणि शिरा बी बनी राहणार आता. आणि इकडं वरण बी शिजा मग इकडं वांग आणि भाजी कापेल आणि तंग बटाटा कापेल होता, तुम्हाला देखाडेलच तुम्हाला सावरच की हं? तरी आमना कावना एकदम जोरदार स्वयंपाक कराय ना. आणि आता तडका देवा राय ना आता वरणला. आणि आमना यशवंत भाऊ सुद्धा अद्रक लसूण टाकी राहणार मग. तर आता राय टाकाय काही तेजपान. तर आता फक्त वांगा राहणार शिजाडाना. तर वांगा आणि भाजी तयार होईल म्हणजे जेवण तयार होई जाईल. तरी आता लसूण तरी वरणा तडका माराय घ्या. तर आता ते मग वरण टाकाय राहणार. हे देखा. तरी मित्रमंडळी आता आरती संपी गई आणि आता जेवणला बसतील सर्व पब्लिक. तरी मित्रमंडळी जेवण आता कंप्लीट होई गया आणि आता बादल्या भरणं लावात वरण्या. आणि आपला यशवंत भाऊ एकदम जोरदार मदत चालू त्यांनी. आणि काय भाजी हं? संग वरणच दोन्ही. हां, संग भाजी फेडी नाही ना, एकदम जोरदार काम चालू आहेस ना. तर देखा एकदम प्युअर वांगानी भाजी केडान चालू. तरी मित्रमंडळी आता शिरा चाल ना आणि अंग वरण तिकडं भाजी आणि भात तिकडं थैल साईडला समोर आणि जेवणला बशी जायला सर्व मंडळी. तरी मित्रमंडळी आता सर्व बाया बसेल जेवणला आणि नंतर मग माणसं बसतील. मंडळी आता जेवणला बसेल. तर चला मित्रमंडळी आता जेवायला तुम्ही बी. तरी मित्रमंडळी अशा प्रकारे आज ना आपला कार्यक्रम साजरा होईना. तर बडा जेवण बिवण करीस नाही आता घर निघ्यात. तर आता आम्ही बी निघ बाग बाग. तरी अशा प्रकारे आपला महाशिवरात्रीना कार्यक्रम साजरा करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.